नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. तर बऱ्यापैकी थंडीचे दिवस आता संपत आले, उन्हाळ्याचे दिवस आता चालू होणार. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तोंडी लावण्यासाठी आंब्याची चटणी कशी करायची ते आज आपण इथे बघणार आहोत. तर चटणी बनवण्यासाठी मी इथे मीडियम आकारचा आंबा घेतला. आता मी इथे आंब्याच्या वरची साल काढून फोडी तयार करून घेतल्या. इथे मी पुदिना घेतला, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, ओलं खोबरं, मीठ आणि साखर. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं आता घालणार आहे. आंब्याच्या फोडी, ओलं खोबरं इथे मी स्लाइसमध्ये आधी कट करून घेतलं त्याला. त्याच्यानंतर इथे मी 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या, एक 7-8 हिरव्या मिरच्या, पुदिना, भरपूर अशी कोथिंबीर, अर्धा चमचा साखर घेतली आहे मी इथं. साखरेऐवजी तुम्ही गूळ पण याच्यामध्ये घालू शकता. अर्धा चमचा मीठ घातलं. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालणार आहे. तुम्हाला जर पातळ अशी चटणी बनवायची नसेल तर तुम्ही फक्त असेच जरी पाणी घालायच्या आधी वाटून घेतलं तरी चालेल. तर आता मी याला झाकण लावून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता मी इथे मिक्सरला याची चटणी बनवून घेतली. एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण. तर इथे आपली चटणी खाण्यासाठी तयार झाली. पण आता याला आपण तडका देऊया, म्हणजे अजून छानच लागेल. तर मी इथे गॅसवर तडका पॅन ठेवला आणि त्याच्यामध्ये एक अर्धी पळी तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले, पाव चमचा हिंग, 5-6 कढीपत्त्याची पानं. मी इथे गॅस बंद करून घेतला. आता आपण हा तडका या चटणीवर घालूया. तुम्हाला जर तडका द्यायचा नसेल, तुम्ही नाही घातला याच्यावर तरी चालेल, अशी पण छानच लागते खायला. तर आपण आता हा तडका याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर इथे आपली खाण्यासाठी तोंडी लावण्यासाठी जेवणाबरोबर मस्त अशी चटपटीत आंब्याची चटणी तयार झाली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.